विद्यार्थी मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमानं स्पेस ऑन व्हील्स ही विशेष बस देशभर फिरवण्यात येते. या बसमध्ये इस्रोद्वारा निर्मित विविध प्रक्षेपक, उपग्रह यांच्या प्रतिकृती आणि माहिती प्रदर्शित करण्यात आली आहे. तसंच भारताच्या मंगलयान, चांद्रयान या उपग्रहांच्या दळणवळण व्यवस्था, दूरस्थ संवेदन तंत्र यांचा उपयोग, त्यांच्याविषयीची माहिती आहे. ही बस दिनांक 20 आणि 21 डिसेंबर रोजी संगमेश्वर कॉलेजच्या प्रांगणामध्ये उपलब्ध आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विज्ञानप्रेमी विद्यार्थी आणि शिक्षकांना आणि पालकांना ही बस पाहण्यासाठी आम्ही सादर निमंत्रित करत आहोत. बसमधली प्रदर्शनं यामध्ये प्रक्षेपण यान, लॉन्च व्हेकल, प्रक्षेपण तळ, लॉन्च पॅड्स, उपग्रह उपयोग, दूरस्थ संप्रेषण, मंगलयान, चांद्रयान 1, चांद्रयान 3, आर्यभट्ट, रोहिणी, भास्कर हे भारतीय उपग्रह, क्रायोजेनिक इंजिन यांच्या प्रतिकृती आहेत. अवश्य या संगमेश्वर कॉलेजला.